महिनाभर टिकणारी तीळ पापडी एकदम सोप्या पद्धतीनं, एकदम कुरकुरीत, आवाज ऐकू शकता. तिळामध्ये ना बऱ्याचदा खडे वगैरे असतात, म्हणून तीळ कधी पण पाकडून आणि स्वच्छ निसूनच घ्यायचे आहे. छोटे छोटे बारीक खडे असतात किंवा असा कचरा पण असू शकते, म्हणून स्वच्छ निवडून घ्यायचे. आणि बऱ्याचदा तिळामध्ये आळ्यासुद्धा असतात, तर चेक करून घ्यायचं एकदा आणि कचरा वगैरे असलेला काढून घ्यायचा. जर खडे वगैरे असतील, कधी कधी तिळासारखेच त्याच्यामध्ये खडे पण असतात, तर ह्याच्यात नाही आहेत. तीळ टाकूया आणि तीळ मस्त असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कोणत्याही कढई घ्या, पण जाड बुडाची घ्या आणि तीळ असे बाहेर आले नाही पाहिजे, म्हणून थोडीशी मोठी कढई घ्यायची. कमी गॅसवर छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि जास्त करपू द्यायचे नाहीत, मग ते पदार्थ आपला कडवटपणा लागतो त्याला आणि थोडेसे कडू कडू टेस्ट लागते, म्हणून थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे. खमंग आता तीळ मस्त भाजलेले आहेत आपले, बघू शकता. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्या तेलाच्या पिशव्या पण आपण रेसिपी बनवणार आहोत. तर इथं बघू शकता छान कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पहिल्यांदा तेलाच्या पिशव्या धुवून घ्यायच्या. तर आता हे कट करून घेऊया. याचे एका तेलाच्या पिशवीचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. माझ्याकडे बटर पेपर नव्हता म्हणून मी तेलाची पिशवी घेत आहे. आता आपल्याला जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, पातळ बुडाची कढई नको आहे, तर अशी एकदम जाड असली पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. चला आता गुळाचा पाक करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. पहिलं थोडंसं मी हे जाड जाड टाकते, ते म्हणजे पटकन वितळते, नाही तर बारीक टाकलं ते पटकन वितळते, खायला थोडा वेळ लागते. ज्याही वाटीने तुम्ही तीळ घेसाल त्याच वाटीने गूळ पण तेवढाच गूळ घ्यायचा आहे. जेवढे तीळ घेसाल ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला. एक चमचा तेल टाकायचं. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप पण टाकू शकता. पहिल्यांदा जाड असलेला गूळ मी पहिलं वितळून घेतला आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं बारीक असलेला गूळ टाकलेला आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ असं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये ना थोडंसं पाणी घ्यायचं आणि चेक करायचं आपलं गुळाचा पाक व्यवस्थित झाला का नाही. जर असा आवाज येतो, छुनकून असा आवाज येतो आणि मग जर असा आवाज आला ना तर आपलं समजायचं की गुळाचा पाक आपला तयार आहे. आता याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे पटापट करून घ्यायचं आहे. फक्त 2-3 सेकंदासाठी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच करायला घ्या, आपल्या तीळ पापड्या लगेच करायला घ्यायचे आहेत, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग जास्त कडक होईल. पटापट बनवायचे आपल्या तीळ पापड्या. चला बनवूया आता. त्याच्यावर टाकायचं आहे. खूप हाताला चटके बसतात, जरा सांभाळूनच, आणि लगेच लाटायला घ्यायचं. ही प्रोसेस खूप फास्ट करायची.
किंवा हाताने सुद्धा करू शकतो. होऊ शकतं, पाहिजे तेवढी पातळ आपण करू शकतो. आकार नाही जमला तर झालेली आहे, बघू शकता. खायला खरंच खूप मस्त लागते, ट्राय करा एकदा. सगळ्या करून घेऊया. 1 कप तिळामध्ये 8 ते 9 पापड्या झालेल्या आहेत. तर बघू शकता काही माझ्या मुलांनी खाल्ल्या आहेत, करत होते तेव्हा मी, ते खूप मस्त झाल्या होत्या, एकदम क्रंची झाल्या होत्या आणि महिनाभर छान व्यवस्थित टिकतात. हव्याबंद डब्यामध्ये ठेवून द्या, खूप मस्त राहतात.